धुळे एल सी बीच्या पथकाने कावठी गावातून सात जणांच्या टोळीला ठोकल्या बेड्या धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मोटरसायकल व पाण्याचे विद्युत मोटारी लांबवणारी सात जणांची टोळी जेरबंद केली आहे त्यांच्याकडून पंधरा मोटरसायकल एक बॅटरी व सहा जलपरी मोटर असा चार लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी निरीक्षक श्रीराम पवार यांना सूचना दिल्यानंतर केली या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार सुधान ठाकरे राहणार कावठी तालुका धुळे याच्यासह त्याच्या इतर साथीदारांना पोलिसांनी ताब्यात घेतले या सर्वांनी धुळे जिल्ह्यातून ठिकठिकाणाहून मोटरसायकल आणि पाण्याच्या विद्युत मोटर असा ऐवज चोरी केल्याची कबुली दिली आहे संशयित असलेल्या आरोपी यांच्याकडून पंधरा मोटरसायकल एक बॅटरी व सहा जलपरी मोटर असा एकूण चार लाख तेवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला धुळे जिल्ह्याचे पोलीस स्थानिक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या टीम यांना अशी टिप टीप मिळाली होती की आपल्याकडे ज्या मोटरसायकल गप्प होत आहे त्या अनुषंगाने आरोपी त्याचं पूर्ण नाव आहे सुदाम ठाकरे राहणारा कावठी तालुका धुळे हा याच्या भागे आहे त्या अनुषंगाने आपण त्याला ताब्यात घेतला असताना आणि त्याच्या इतर पाचवी साथीदारांना आपण ताब्यात घेतला असताना एकूण पंधरा मोटरसायकल्स एक बॅटरी आणि सहा जे मोटर्स असतात शेतीवर आपल्या अशा आपण रिकवर केलेल्या आहेत त्यांनी अजून कुठे गुन्हे केलेले आहेत का किंवा अजून मोटरसायकल रिकव्हरी होत आहेत का त्यांचा पी सी घेऊन वी आता पुढे तपास करण्यात येईल आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार धुळे